गोपाळपूर ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी कमलाक्षी गुरव यांची निवड. गोपाळपूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच लक्ष्मण लेंगरे यांनी राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया सोमवारी ग्रामपंचायत कार्यालयात पार पडली. उपसरपंच पदासाठी कमलाक्षी अतुल गुरव यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर करण्यात आले. निवडीनंतर त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माध्यमांशी बोलताना नूतन उपसरपंच कमलाक्षी गुरव यांनी सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व गोपाळपूर ग्रामस्थांचा आभार मानून पुढील काळात सर्वांना विश्वासात घेऊन गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास दिला. याप्रसंगी ज्येष्ठ नेते पांडुरंग कारखान्याचे संचालक दिलीप गुरव, भाजपा तालुका अध्यक्ष सुभाष मस्के, तंटामुक्त अध्यक्ष शिवाजी असबे, पोलीस पाटील विजय पाटील, सरपंच पुष्पाताई बनसोड, ग्रामपंचायत अधिकारी ज्योतिताई पाटील, माजी सरपंच विलास मस्के, सोसायटीचे चेअरमन गोविंद लेंगरे, माजी उपसरपंच विक्रम असबे, उदय पवार, बाळासाहेब असबे, माजी सरपंच उज्ज्वलाताई बनसोडे, सविताताई असबे, मनीषाताई असबे, गोदावरी सूर्यवंशी, सीमाताई म्हेत्रे, पांडुरंग देवमारे, इक्बाल कांबळे, दीपक सूर्यवंशी, राहुल माने, सचिन असबे, विठ्ठल लेंगरे, बबन शिरगिरे, रघुनाथ पवार, लक्ष्मण मस्के, प्रशांत जाधव, भूषण माने, प्रताप पाटील, माऊली गवळी, योगेश पवार, समस्त ग्रामस्थ गोपाळपूर व गुरव समाज बांधव उपस्थित होते. याचं सूत्रसंचालन भाजपा उपाध्यक्ष दत्तात्रय गुंडू गुरव यांनी केले, तर आभार उद्धव गुरव यांनी मानले.
गोपाळपूर गावचे सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व गावकरी मंडळी, गुरव समाज यांनी सर्वांनी माझी बिनविरोध निवड करून दिल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे आणि इथून पुढच्या वाटचालीस कटिबद्ध राहील, मी कामासाठी कटिबद्ध राहील.
आज गोपाळपूर ग्रामपंचायत जे उपसरपंचाची जागा रिक्त झालेली होती, त्या जागेसाठी गोपाळपूर ग्रामपंचायततर्फे आज निवडणूक घेण्यात आली. त्यासाठी एकमेव अर्ज कमलाक्षी अतुल गुरव यांचा आल्याने त्यांना बिनविरोध ग्रामपंचायतची उपसरपंचपदी त्यांची निवड झाली. या निवडीसाठी सर्व आमचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, तसेच तंटामुक्तीचे अध्यक्ष पोलीस पाटील व समस्त ग्रामस्थ, तसेच सर्व गुरव समाजाचे आमचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा त्यानंतर आमचे ग्रामपंचायतचे गावाचे प्रमुख माननीय दिलीपभाऊ गुरव हे पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक हे या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वांच्या अनुमतीने एकमेव अर्ज कमलाक्षी अतुल गुरव यांचा आल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड या ठिकाणी जाहीर झाली. त्याबद्दल समस्त गोपाळपूर ग्रामस्थ, ग्रामपंचायत यांच्यातर्फे सर्वांमते त्यांची निवड करून त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला आणि त्यांना पुढील कामासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
या ठिकाणी गोपाळपूर ग्रामपंचायत गोपाळपूर या ग्रामपंचायतचे जे डेप्युटी सरपंच पद हे रिक्त झालेलं होतं, ह्या रिक्त पदासाठी एकमेव कमलाक्षी अतुल गुरव यांचा या ठिकाणी अर्ज आला आणि त्यांची ह्या ठिकाणी सर्व सरपंच, उपसरपंच, त्यांची सर्व सदस्य बॉडी, या बॉडीने त्यांची एकतर्फी निवड केली. त्या निवडीबद्दल समस्त ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही त्यांचे अभिनंदन करतो. त्या ग्रामपंचायत बॉडीचं मी माझ्या गुरव समाजाच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो. अतिशय लाखमोलाचं कार्य, गावातील जी परंपरा आहे, जी परंपरा सातत्यानं चालत आलेली आहे, प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाला ह्या ठिकाणी न्याय द्यायचं काम ह्या गोपाळपूर ग्रामपंचायतीमध्ये केलं जातं. आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय दिलीपभाऊ गुरव असतील, आमचे मार्गदर्शक मस्के सर असतील, शिवाजीराजे आसबे असतील, गावचे पोलीस पाटील विजय बलभीम पाटील असतील, सर्वच माझ्या गावातील तमीम बांधव बंधू भगिनी यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आजची जी सार्थ निवड झालेली आहे ते एक समाजाला आमच्या सन्मान देण्याची एक निवड झालेली आहे. आणि पुढील काळामध्ये आमच्या ताई असतील त्या त्यांच्या हरहरीनं ह्या ठिकाणी समाजाचं आणि ग्रामपंचायतच्या विकासाचं गावाला घेऊन जाण्यासोबत आणि गावचं योग्य रीतीनं जे जे काय गावचं पुढील कार्य असेल ते ते कार्य चांगल्या पद्धतीने पार पडतील. त्यांच्या आमच्या वतीनं त्यांची याकडं नम्र विनंती आणि गावाच्या वतीनं आम्ही ह्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो व मी माझे दोन शब्द संपवतो.